मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -भाग 96. मागील भागात ती यायची काहीच चिन्ह दिसत नव्हती तशी चेहरा पाडून त्याच्या मागे निघाली. सारखी वळून मागे तिला शोधत आशेने पाहत होती, पण निराशच होत होती. आता पुढे. बाय माई आजी, बाय आजो, बाय मामा. दारातून मागे वळून दोघांना हात हलवून बाय करत रुही आनंदाने समरच्या हाताला पकडून निघाली. तशी जिन्यावरून खाली येणाऱ्या साजरीला आवाज देत रुहीने आवाज दिला तसे सगळे जिन्यात उभ्या असणाऱ्या साजरीला पाहत. आप्पा माई पण जागचे उठून जिन्यासमोर येऊन उभे राहिले. खरंच ती तयार होऊन तिची बॅग घेऊन खाली येत होती. समरने एक नजर तिला पाहिलं तसा तो पण आत येऊन तिच्या समोर उभा राहिला. सगळ्यांना तिला असं पाहून आनंदच झाला होता. आप्पा, मी येते. खाली येऊन आप्पा आणि माईसमोर साजरी उभी राहत, तू ठीक आहेस ना? शिर्केंना घेऊन जा सोबत. आप्पा तिचा शांत चेहरा पाहून काळजीने, नको आप्पा, मी ठीक आहे. गुणाजी आहेत ना सोबत, मी जाईन. रुही, नीट जा हा स्कूलमध्ये. मामी सोबतच थांब, कुठे जाऊ नको आणि टिफिन सगळा फिनिश कर. Mama's love you, bye. रुहीला मिठीत घेऊन साजरी समजावत. समरदा, मी ठीक आहे, डोंट वरी. रुहीचा हात पकडून उभा असणाऱ्या समरचा उतरलेला चेहरा पाहून ती, आर you sure? मी येतो तुला सोडायला, चल. हो, सगळे एकत्र जाऊया, चला. हे घे तुझा टिफिन, तू पण फिनिश कर हा रुहीसारखा. हो ना रुही? चला चला, उशीर होतोय. रुहीची टीचर रागावेल नाहीतर मामीला. सगळे थोडे भावूक झाले तशी केशर मागून तिचा पॅक केलेला डब्बा घेऊन तिच्या हातात देत थोडं वातावरण हलकं करत, वहिनी. हो, माहिती आहे सगळं, नको काळजी करू, मी तिच्यासोबतच थांबेन. बाकीचं आपण घरी आल्यानंतर बोलू. तू पण काळजी घे आणि नीट लक्ष दे. केशर तिला काही बोलू न देता ओढून बाहेर नेत. वसू, याकरता आयुष्यात मित्रमैत्रिणी, बहीण भाऊ हवे. ज्या गोष्टी आपल्यासारख्या अनुभवी माणसांना नाही जमत ते हे समवयस्कर चुटकीसरशी करून दाखवतात. आप्पा बाहेर जाणाऱ्या साजरी आणि केशरला पाहत बोलत, thank you, thank you. साजरीला कॉलेजला सोडलं तसं तिला आत जाताना पाहून समर केशरचा हात हातात पकडून खूप मोठं टेन्शन कमी झाल्यासारखं वाटत होतं त्याला. साजरीला पुन्हा नॉर्मल झालेलं बघून. इतके दिवस उतरलेला चेहरा आज खुलला होता. तिने साजरीला समजवलं हे तर समजलं होतंच त्याला.
तसे तिचे आभार मानत होता. Thank you कशाला, आपण ठरवले ना तिच्या आयुष्यात रंग घेऊन यायचे, त्याचीच छोटीशी सुरुवात केली. नका काळजी करू तिची, ती नाही आता मागे वळून पाहणार. छानच होणार सगळं. तुम्ही आता स्वतःकडे आणि कामाकडे लक्ष द्या. त्याच्या बोटात बोट गुंतवून त्याला आश्वासन करत ती. ठरल्याप्रमाणे आज रुहीसोबत पूर्ण वेळ केशर थांबून तिला घरी घेऊन आली होती. आल्या आल्या साजरीला फोन करून कळवलं. तिची पण काळजी कमी केली होती. संध्याकाळ पुन्हा एकदा रुहीच्या किलबिलाटाने भरून गेली तसा गुलमोहर पुन्हा बहरल्यासारखा वाटत होता. साजरी अजून शांत शांतच होती, पण आता सगळ्यांमध्ये मिळून मागचं विसरण्याचा प्रयत्न करत होती. हेच खूप होतं सगळ्यांसाठी. पुढचे 2 दिवस हेच रुटीन चालू होतं. केशर रुहीसोबत तर साजरी कॉलेजमध्ये. थोडे दिवस तिच्या मनातली भीती कमी झाली की ती तिचं ऑफिस जॉईन करायला सुरुवात करणार होती. वेळ रात्री 10 वाजता. समू मामा, हे बघ काय, मी फास्ट फास्ट लर्निंग केली ना म्हणून फर्स्ट आले मी, हे बघ प्राईज. रात्री समर आला तशी रुही आधीच सगळ्यांना उड्या मारून मारून तिला शाळेतून मिळालेलं प्राईज दाखवून झालं तशी ते समरला पण पुन्हा दाखवत. Congratulation Chutki, great job, keep it. Samar तिचं कौतुक करत तिला जवळ घेत. माई, तुम्ही सगळे जेवलात का? अक्का कुठे गेली आणि आप्पा? समर आजूबाजूला पाहून केशरला शोधत चौकशी करत. हो, आमचं झालं जेवण. अक्का आहेत देवघरात, त्यांची जपमाळ घेऊन बसलेत आणि आप्पा गेले आराम करायला. तू करणार आहेस का जेवण, की तुला पण भूक नाही तुझ्या बायकोसारखी? माई सगळी माहिती सांगत. का तिने जेवण नाही केलं? नाही केलं, गेले 2 दिवसापासून असंच चालू आहे तिचं. आता पण केव्हाच ते काम घेऊन बसली होती. तिचं काय ते मार्च एंडिंगचं काम चालू आहे म्हणत होती. मी बघतो, मालूताईला वर पाठवायला सांग जेवण. समर सगळ्यांना पाहून वर निघत. वर येऊन पाहिलं तर ती फाईलच्या गराड्यात समोर लॅपटॉप घेऊन खाली बेडला टेकून काम करत बसली होती. एवढी रमली होती की कामात तो आला आहे याकडे पण लक्ष नव्हतं तिचं. केशर त्याने एक नजर तिला पाहिलं आणि आरशासमोर येऊन घड्याळ काढून तिला आवाज देत. केशर, जेवण केलं का तू? तिचं काहीच उत्तर मिळालं नाही तसा तो पुन्हा आवाज देत. तुम्ही केव्हा आलात? काय विचारलं तुम्ही? जेवण नाही केलं का तू? मी केव्हाच आलोय, तुझं लक्ष नव्हतं. हाताच्या स्लीव फोल्ड करता तिच्या मागे बेडवर येऊन बसत तो.
थांबा ना, थोडंच राहिलंय. हे टॅली का नाही होत? कुठं चुकतंय? Something is wrong. ती आपल्याच नादात बडबडत. तिला तिचं काम करू देत तो उठला आणि स्वतःच आवरायला निघून गेला. त्याला माहीत होतं सध्या दिवसभर रुहीसोबत राहावं लागतं असल्यामुळे तिच्या कामाला म्हणावा तितका वेळ तिला मिळत नव्हता. त्यामुळे समजून घेत तिला डिस्टर्ब न करता तो त्याचं काम करत होता. हे घे, आ कर लवकर. तो आवरून आला तसं मालू जेवण गरम करून घेऊन आली होती. तिला अजून पण तसंच बसलेलं पाहून तो ताट घेऊन तिच्या बाजूला बसला आणि पहिला घास तिला भरवत. अहो तुम्ही, सॉरी, मी माझंच काम करत बसले. तुम्हाला जेवण वगैरे काही विचारलंच नाही मी. ते हे काम खूप पेंडिंग होतं ना, म्हणून मी सॉरी. तो भरवायला लागला तसं तिला रिअलाईज झालं इतका वेळ त्याच्याकडे लक्ष नाहीये तिचं. आ कर आधी, किती वेळ लावतेस? हात दुखायला लागला माझा. खाऊन घे पटकन, मला पण भूक लागली आहे. तिच्याकडे दुर्लक्ष करून तिला भरवत तो. Thank you. गुलछडी, आता याला रडण्यासारखं काय आहे? त्याने भरवायला सुरुवात केली तशी डोळे भरून त्याला पाहती. अजून पण तसंच बसलेलं पाहून तो ताट घेऊन तिच्या बाजूला बसला आणि पहिला घास तिला भरवत. तिच्या काही नाही मधलं न केलेलं संवाद त्याने ओळखलं होतं. डोळे भरून येण्याचं कारण पण उमगलं होतं. आज कितीतरी दिवसांनी त्याला तिच्यासाठी वेळ मिळाला होता. प्रेमाचे दोन शब्द बोलत तिच्याकडे आज लक्ष गेलं होतं त्याचं. गेले काही दिवस त्याचा उतरलेला चेहरा, आपल्याच कोशात राहून अंतर ठेवून वागणारा तो आज किती दिवसांनी तिच्या गुलाबरावांच्या भूमिकेत आला होता. त्याला तिची काळजी नव्हती असं नव्हतं. नेहमीचा संवाद होता दोघांमध्ये, पण तरी काहीतरी कमी होतं. आज ती पण भरून निघाली तर गलबलून त्याला पाहत डोळे पुसत त्याच्या मिठीत शिरली होती. I am sorry. तिच्या पाठीवर हात फिरवत तो. No, it's okay, but I missed you. त्याच्या गळ्याशी चेहरा घुसळत ती. केशर, thank you. तू सोबत होतीस म्हणून यावेळी सगळी सोल्युशन हँडल करता आली. नाहीतर मी एकटा पडलो असतो. पण तू नेहमीच सगळं सोपं करते माझ्यासाठी. Thank you सगळं समजून घेतल्याबद्दल. एकमेकांचा प्रेमळ संवाद पुन्हा चालू झाला तशी सगळी कमी भरून निघाली होती. पोटासोबतच प्रेमाची भूक पण पूर्ण करत एकमेकांना पाहण्याचं काम चालू होतं. अहो, माझं काम चालू आहे, तुम्ही झोपा जाऊन. सोबत जेवणाचा कार्यक्रम आटोपला तसा तिच्या पुढे सगळ्या फाईल बंद करत तो. उद्या काम कर, हा वेळ माझा आहे, चल. तिचं काहीच ऐकून न घेता तिला उचलून घेतो. अहो, असं काय करता? काम महत्वाचं आहे, थोडंच राहिलंय. पूर्ण झालं असतं तर झोप पण आली असती मला. असं अर्धवट काम ठेवून नाही झोप लागणार. अहो सोडा ना, येईल झोप, मी आहे ना.
किती दिवस झाले माझ्यामुळे तुझं पण लक्ष नाहीये स्वतःकडे. आज आराम कर, मला पण झोपायचंय शांत. त्याआधी जरा आमच्या कंदी पेढ्याचा गोडवा चेक करू दे, बघू ते किती शिल्लक राहिलाय. तिचे बडबडणारे ओठ काबीज करत तो. रवींद्र सर, जरा आत येता का? मला डिटेल हवी होती त्याबद्दल थोडी. केशर फोनवरून रवींद्रला अकाउंट आत बोलवत. आज 2 आठवड्यानंतर केशर ऑफिसमध्ये आली होती. ऑफिस जॉईन करून महिना झाला होता तिला. मागच्या वर्षभराच्या सगळ्या हिशोबाच्या फाईल्स चेक करून सगळा फायनल रिपोर्ट बनवायच्या काम चालू होतं तिचं. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची देखील नोंद करून ठेवली होती तिने. यावर्षी काहीही करून तिला कारण शोधून काढायचं होतंच, ज्यामुळे 2-2.5 वर्षे सतत फॅक्टरी तोटा सहन करत होती. मॅडम, आत येऊ? दारावर नॉक करून रवींद्र. हो, या ना. रवींद्र, मला सांगा, तुम्ही ज्या फाईल मेल केल्या मला त्या अपूर्ण आहेत का? काही बिल्स वगैरे मिसिंग तर नाही ना? सगळं चेक केलंय ना तुम्ही? केशर लॅपटॉपमध्ये पाहत फाईल त्यांच्यासमोर ठेवत. मिसिंग? नाही तर सगळे बिल्स रिसीट्स क्लिअर आहे. सगळं चेक करून लावलंय मी. का, काही प्रॉब्लेम झालाय का? रवींद्र समोर पडलेली फाईल उघडून थोडा साशंकपणे तिला विचारत. हो, प्रॉब्लेम आहे. तुम्ही मेल केलेल्या फाईलमध्ये आणि या फाईलमध्ये डिफरन्स आहे. या मेलमध्ये असे काही एक्सपेन्सेस रिपोर्ट्स आहे ज्याची हार्ड कॉपी या फाईलमध्ये दिसत नाही. हे असं कसं? Will you please explain? Keshar laptop त्याच्या समोर करून विचारत. ओ नो, ही डिटेल डिलीट करायची कशी विसरलो मी. शिट, इतकी मोठी गडबड. फाईलमधून तर काढली होती गडबडीत, पेनड्राईव्हमधून काढायचीच राहिली. महाजनला कळलं तर डोक्यावर नाचेल माझ्या. काय करू, हिला काहीतरी सांगून वेळ मारून न्यावी लागेल. रवींद्र समोर लॅपटॉपमध्ये दिसत असणारी डिटेल पाहून मनात बडबडत. काय झालं? असे डोळे मोठे करून काय पाहताय? तुम्हीच दिलाय ना हा डेटा? मग पहिल्यांदा पाहिल्यासारखं काय पाहताय? काहीच न बोलणाऱ्या त्याला केशर आवाज देत. नो, not at all. काही प्रॉब्लेम नाहीये. मी ते विचार चालू होते डोक्यात, बिल्स कुठे गेले असतील याचा. असं कधी होत नाही माझ्याकडून. मला वाटतं निशा मॅडमने चुकून दुसऱ्या फाईलमध्ये बिल्स लावले असतील. नवीन आहे ना ती, तर समजलं नसेल तिला. मी शोधून देतो तुम्हाला लगेच. रवींद्र कपाळावर आलेला हलकासा घाम हाताने पुसत. हो, लवकर द्या. संध्याकाळपर्यंत मला रिपोर्ट तयार करायचा आहे. आणि हो, आज मालाची डिलिव्हरी होणार आहे असं खाली कामगार म्हणत होते. केशर चौकशी करत. हो, म्हणजे काय, एक ऑर्डर होती डिस्पॅचची, त्याची तयारी करत होतो मी. ओके, तुम्ही करा तयारी, पण मटेरियल गाडीत लोड करायच्या आधी मला क्वांटिटी डेप्ट सोबत बोलायचं आहे. त्याशिवाय मटेरियल डिस्पोज करू नका. गाडी आली की सांगा, मी जाऊन येईन खाली गोडाऊनला. केशर लॅपटॉपमध्ये बघत, काय? तुम्ही? कशाला? ओ हळू ओरडायला काय झालंय? मी समोरच आहे. ती गोडाऊनला जाणार हे ऐकून रवींद्र जोरात ओरडत, सॉरी सॉरी, मी ते चुकून. तुम्ही कशाला जाताय गोडाऊनला? मी आहे ना. छोटीशी तर ऑर्डर आहे, लगेच होऊन जाईल डिस्पोज. तुम्हाला रिपोर्टचं काम आहे ना, ते करा, बाकी आम्ही बघून घेऊ सगळं. रवींद्र तिला जाण्यापासून रोखत, हो माहितीये तुम्ही आहात सगळे, पण तरी मला प्रोसेस पाहायची आहे. तुमचं काही ऑब्जेक्शन आहे का? केशर त्याचा टेन्स झालेला चेहरा पाहून, नाही तसं काही नाही, मी आपलं फक्त सांगितलं तुम्हाला, छोटीशी ऑर्डर होती ना म्हणून. फक्त डिस्पोज तर करायचं आहे, जास्त मोठं काही काम नाही आणि तुम्हाला त्यातलं काही समजणार पण नाही म्हणून मी. रवींद्र अडखळत, का नाही समजणार? असं काय मोठं संशोधन चालतं इथे जे मला नाही समजणार? तुम्हीच म्हणालात ना साधा डिस्पोज आहे, मग त्यात समजण्यासारखं काय आहे? तुम्हाला जे सांगितलं आहे ते पेपर मला आणून द्या, बाकी मी महाजन सरांसोबत बोलून घेते. या तुम्ही. केशर थोडं रागाने सांगत, तेच तर पाहायचं आहे मला, नक्की डिस्पोज होतो कसा. तो बाहेर गेला तशी केशर त्याला पाठमोरा पाहून पुटपुटत, सगळ्या फाईल पाहिल्यानंतर त्यात काही मिसमॅच आहे हे लक्षात तर आलं होतं तिच्या. रोज फॅक्टरीमध्ये आल्यानंतर कामगारांशी बोलून मग आपल्या कामाला सुरुवात करत असल्यामुळे अशा काही गोष्टी त्यांच्याकडून ऐकण्यात आल्या होत्या, ज्यामुळे मनात शंकेची पाल चुकचुकली होती. त्या शंकेची सुई रवींद्रकडे इशारा करत असल्यामुळे थोडं अलर्ट राहून काम करत होती. आप्पा आणि समरने इतक्या विश्वासाने जबाबदारी सोपवली होती, त्यामुळे तर आणखीनच डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागणार होतं. कदाचित याचं कारण दोघांनी तिची नेमणूक केली असावी. महाजन सर, मला थोडं बोलायचं होतं तुमच्यासोबत. तुम्ही बिझी नसाल तर मी येऊ शकते का? रवींद्रविषयी तिला आलेली शंका महाजन यांच्या कानावर घालण्याच्या विचाराने केशर त्यांना विचारत, ओह ऑफकोर्स, या ना तुम्ही. महाजन फोनवर, रवी वेड लागलंय का तुला? एवढी मोठी मिस्टेक झालीये कशी तुझ्याकडून? मी सगळा डेटा क्लिअर ठेवायला सांगितला होता ना? मग मूर्ख आहेस का तू? त्या पेनड्राईव्ह मधून डेटा कोण डिलीट करणार? मी? त्या केशरला शंका आलीये तुझ्यावर. आत्ताच येऊन गेली माझ्या केबिनमध्ये. नशीब माझ्यावर विश्वास आहे म्हणून तिने सगळं मला येऊन सांगितलं. डायरेक्ट अप्पासाहेबांकडे गेली असती तर काय झालं कळतंय ना? त्या तुझ्या डेटाच्या नादात पकडलो गेलो ना आपण.
तर तुलाच पुढं करणार आहे मी. केशरने रवीबद्दल आलेली शंका आणि डॉक्युमेंट मिसमॅच असल्याचं महाजन यांच्या कानावर घातलं तसे दोघे कॅन्टीनमध्ये येऊन बोलत होते. महाजन, मी एकटाच का फसू? असंही तुमची चोरी पकडायला पण जास्त वेळ लागणार नाहीये तिला. आज डिस्पोजच्या वेळी ती स्वतः तिथे थांबायचं असं म्हणत होती. तिच्यासमोर आपला माल कसा लोड करणार आहोत आपण? तिथे तिने मला पकडलं ना तरी ती तुमची जबाबदारी. जरी पेपर वर्क माझी रिस्पॉन्सिबिलिटी होती तशी डिस्पोज हा तुमचा लुक आउट आहे. एक वेळ पेपरचा जुगाड होऊ शकतो पण मालाचा काय करणार? तिच्यासमोर आपला माल आणायचा कसा? पार्टीचा फोन येतोय सारखा, काहीही करून रात्रीपर्यंत माल हवाय त्याला. सगळे पैसे पण जमा केलेत त्यांनी, माहितीये ना? रवींद्र आजूबाजूला पाहून बोलत. हो, सांगितलं तिने मला, म्हणूनच आज आपला माल राहू दे बाजूला, तिच्यासमोर नेहमीचा माल लोड करा. ड्रायव्हरला सांगा गाडी घेऊन आपल्या नेहमीच्या ठिकाणी थांबायला, तिथेच लोड करू आपण माल. तिला शंका नको यायला. अजून तरी तिचा विश्वास आहे माझ्यावर, त्यामुळे तिला हँडल करणं सोपं जाईल. तुझ्याविरोधात काय ऍक्शन घेते हे तर कळेल आपल्याला, तेवढंच अलर्ट राहता येईल. आता जा, ते पेपरचं काय पेंटर झालाय तो निस्तर पहिले. तिच्या डोक्यातून ते गेल्याशिवाय शांत बसणार नाही ती. आणि त्या निशावर लक्ष ठेव. सगळे पेपर तू पाहिल्याशिवाय तिच्यापर्यंत पोहोचता कामा नये, सांग तिला. Good evening madam, झालं ना सगळं तुमच्या मनासारखं? केशर ऑफिस सुटलं तशी गेटवर गुणाजीची वाट पाहत उभी होती तसा रवींद्र मागून आवाज देत. म्हणजे काय मनासारखं? केशर काही न कळून. अहो म्हणजे डिस्पोजची सगळी प्रोसेस पाहिली, डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, त्याबद्दल विचारत होतो मी. सगळं काही सुरळीत पार पडत. इथे महाजन सरांनी खूप छान सिस्टीम बनवून ठेवली आहे. रवींद्र आपली बाईक पार्किंगमधून काढत बोलत. हो, झालं सगळं मनासारखं, चाललं सगळं काम. सगळे खूपच कोऑपरेटिव्ह आहेत आणि तुम्ही पण इतक्या कमी वेळात मला सगळे डॉक्युमेंट आणून दिले तुम्ही. इम्प्रेसिव्ह. Thank you. केशर चेहऱ्यावर हसू घेऊन त्याला पाहत. त्यात thank you काय मॅडम, माझं कामच आहे ते. समर सरांनी तुम्हाला लागेल ती मदत करायला सांगितले आहे ना, मग आम्ही असताना तुम्ही नका काळजी करू. आम्ही एकदम मन लावून सांभाळतो ही फॅक्टरी. चला मी निघतो, तुमची गाडी पण आली. गुणाजी गाडी घेऊन गेटमधून आत आला तसं रवींद्र हसून बाहेर निघत. किती मन लावून सांभाळता ते तर शोधून काढणार आहेच मी. इतकं मन लावून काम केलं असतं तर 2 वर्ष लॉस नसतं झालं. केशर गाडीकडे वळत मनात बडबडत. अरे रमाताई, तुम्ही अजून इथे? सुट्टी तर केव्हाच झाली, उशीर झाला का? केशर गाडीत बसायला लागली तशी एक पॉनिक विभागात काम करणारी गरोदर महिला आवरून फॅक्टरी बाहेर येताना दिसली तशी केशर आवाज देत, हो मॅडम, ते थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटत होतं म्हणून बसले होते. थोडा चहा घेतला, आता बरं वाटतंय म्हणून निघते आता. घरी जाऊन जेवण बनवायचं, सासू वाट पाहत बसली असेल. आपली कापडी पिशवी कमरेला खोचत ती हसून बोलत होती. अगं मग एकटीच का थांबली? सोबत कुणाला तरी थांबवायचं ना. तुझ्या चाळीतल्या शेजारच्या बायका पण काम करतात ना इथे. आता एकटीच जाणार का तू? केशर काळजीने तिला विचारत. नको मॅडम, सगळ्यांना आपापली कामं असतात, माझ्यामुळे उशीर कशाला? मी जाईन की, मला सवय आहे. नको, तू एकटी नको जाऊ, बस गाडीत, मी सोडते तुला स्टँडपर्यंत, मग रिक्षा करून जा, चालत नको जाऊ अशा अवस्थेत. केशर आग्रहाने तिला गाडीत बसवत. चला गुन्हा दादा, घरी कोण कोण असतं तुझ्या आणि तुझे मिस्टर काय काम करतात? दोघी मागे बसल्या तशी केशर तिची चौकशी करत. दोघींच्या गप्पा चालू होत्या. हे कमरेला काय खोचलंय तू? डब्बा वगैरे आहे का काचेचा? आवाज येतोय, काढून ठेव ना, पोटाला लागेल तो डब्बा. खड्ड्यातून गाडी गेली की त्या पिशवीतून खळकन आवाज यायचा तशी केशर त्या पिशवीला पाहत. नको नको, ते ते असू दे, काही नाही होत. केशर तिच्या पिशवीकडे पाहायला लागली तशी ती घाबरून पिशवीचं तोंड दाबून ती मागे सरकत. अगं तू गरोदर आहे ना, त्यात तो काचेचा डब्बा असल्यासारखं वाटतोय, काळजी वाटली म्हणून म्हटलं, उगीच लागली तर इजा होईल, त्यात इतकं घाबरायला काय झालं? केशर तिचा चेहरा पाहत. नाही मॅडम, काही नाही. आ आई ग. ती बोलतच होती तशी गाडी पुन्हा एकदा खड्ड्यातून गेल्यामुळे गाडीला लागलेल्या ब्रेकने तिच्या हातातून ती पिशवी खाली पडली आणि आवाज झाला. केशरने पाहिलं तर त्यातून जाम आणि ज्यूसचे काही बॉटल बाहेर पडल्या. तशी ती घाईत त्या उचलायला प्रयत्न करत होती, पण पोटामुळे तिला खाली वाकून ते घेणं काही जमत नव्हतं. थांब मी घेते. केशर खाली पडलेल्या बॉटल उचलत. मॅडम ते माफ करा, मी ते परवानगी नसताना घरी घेऊन जात होते. माझ्या सासऱ्यांना लय आवडतो हा ज्यूस, माझी पण इच्छा झाली खायची म्हणून घेऊन जात होते. बाहेरचा परवडत नाही हो खिशाला. उद्या ते नंदन आणि त्याची पोर बी येणार आहे, म्हणून पोरांना गोड खायला मी कधी अशी चोरी करत नाही, नेहमी विकत घेते, पण यावेळी पैशाची थोडी चणचण होती म्हणून मला माफ करा मॅडम, मला कामावरून नका काढू, मी पुन्हा नाही करणार असं, माझ्या पोराची शपथ. केशरने त्या बॉटल पाहिल्या तशी ती वरडेल या भीतीने घाबरून बडबडत ती. अगं रडू नको, मी काही म्हटलं का तुला? पण चोरी कशाला करायची? सांगितलं असतं तर नाही म्हटलं असतं तुला. चोरी करणं चुकीचं आहे आणि कॅन्टीनमध्ये आपल्या स्टॉफसाठी कमी किमतीत ठेवले आहेत ना सगळं प्रोडक्ट, मग अशी चोरी कशाला करायची? मी तर ऐकलंय की उधारीवर पण घेतात काही बायका, मग तिथून का नाही घेतलं? केशर थोडं नाराजीमध्ये तिला पाहत. कसलं कमी किमतीत? बाहेरच्याच किमतीत विकतो की तो कॅन्टीनवाला. फक्त बोलण्यापुरतं सगळं नियम, बाकी एक पण कामगाराला कमी किमतीत मिळाला नाहीये. कसला अडगा आहे तो कॅन्टीनवाला. किती विनवणी केली त्याला, पण नाहीच ऐकत त्याने. म्हणून मग असं घ्यावं लागलं मला. मजबुरी होती मॅडम, माफ करा. बोलण्यापुरता नियम म्हणजे काय? आपल्या फॅक्टरीत 70% महिला काम करतात, म्हणून आप्पासाहेबांनी तर कमी सोयी सुविधा चालू केल्या आहेत सगळ्यांसाठी. त्या मिळतात ना तुम्हाला? केशर थोडी संशयाने विचारत. 3 वर्षे होऊन गेली बघा फॅक्टरीत. पहिल्या वर्षी सगळ्या सुविधा मिळाल्या, पण गेली 2 वर्षे सगळं बंद आहे बघा. विचारलं तर अडवाउडवीची उत्तर देतात. सगळे वैतागले आहेत. काय? अगं मग मला आधीच का नाही सांगितलं? मी तर रोज सकाळी आल्या आल्या तुमच्याशी बोलते, विचारपूस करते, तेव्हा तर सगळं चांगलं चालू आहे असं सांगता तुम्ही. एकीने पण काहीच नाही सांगितलं. काय सांगणार? किती वेळा महाजन सरांना सांगितलं, पण ते लक्ष देत नाही. सारखं सारखं असं मागायला बरं दिसतंय का? किती वेळा आप्पासाहेबांना, समर साहेबांना भेटायचं असं पण सांगितलं सगळ्यांनी, पण त्यांना वेळ नसतो. ते खूप कामात असतात. तुमच्या या छोट्याशा गोष्टी करता त्यांना जमणार नाही. आम्ही देऊ निरोप असंच उत्तर ऐकायला मिळालं, म्हणून आता कुणी काहीच बोलत नाही. काय? ही अशी उत्तर मिळतात? मॅडम, स्टँड आलं की उतरू का? पुढं जायला उशीर होईल. आणि माझी तक्रार नका करू, नाही तर मला पण कामावरून काढून टाकतील. यावेळी माफ करा, पुढच्या वेळी मी असं नाही काही करणार. स्टँड आलं तशी ती उतरायची घाई करत. नाही करणार तक्रार, पण तुला काही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी येऊन बोलत जा, मी मदत करेन. पण अशी ही चोरी नको करू पुन्हा. मुलावर काय संस्कार होतील तुझ्या. आणि एक मिनिट, ही बॉटल कुठून घेतली तू? केशर तिला समजावत तिच्या पिशवीत बॉटल भरत होती तसं काहीतरी वेगळं जाणवलं त्या बॉटलमध्ये, तशी ती निरखून पाहत. ते आज गाडीत भरायला आला होता ना लोड, तर ते पॅकिंग करून स्टोअर रूमच्या बाजूला ठेवला होता, त्यातून घेतला बघा या बॉटल. त्यातून घेतल्या बघा या बॉटल. माफ करा मॅडम. अगं माफी नको मागू, हे घे, जा तू आणि काळजी घे. यातली एक एक बॉटल मी घेऊन जाते, माझं काम आहे थोडं. हे तू थोडं पैसे ठेव, उद्या घरी पाहुणे येणार ना, तर मग गोडाचं बनव काही. आणि डॉक्टरकडे पण जाऊन ये, पैसे लागले तर सांग मला. हं? आणि हो, आपल्या जे काही बोलणं झालं ते सध्या काही बोलू नको कुणाला, मी बघते काय करायचं. जा आता, उशीर होईल तुला. केशरने तिच्याकडून काही बॉटल घेऊन तिच्या हातावर थोडे पैसे ठेवले. Thank you madam, तुम्ही लई चांगल्या आहेत बघा. रमा केशरचे आभार मानून बाहेर निघाले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करायचा जरूर प्रयत्न करावा. जरूर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओज तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.